आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डीसीपी स्क्वॉडची कारवाई, चार एमडी गांजा तस्करांच्या मुसक्या आवळल्या. महिन्याभरात अमली पदार्थ विक्री प्रकरणी एकोणीस जणांना ठोकल्या बेड्या. कल्याण डीसीपी स्क्वॉडनं गस्ती दरम्यान चार गांजा एमडी तस्करांना बेड्या ठोकल्यात. या तिघांकडून सुमारे सव्वा दोन लाख रुपये किमतीचा गांजा व एमडी जप्त करण्यात आलाय. सुनील यादव, शंकरगिरी, सचिन कावळे, अमन गुप्ता अशी तस्करांची नावं आहेत. गेल्या महिनाभरात एकूण एकोणीस गांजा एमडी तस्करांना कल्याण डीसीपी स्क्वॉडनं बेड्या ठोकल्यात.
अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनच्या जे अंमली विरोधी पथक नेमलेलं आहे, त्या पथकाने अ, काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये अ, तीन मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. त्या तिन्ही कारवाईमध्ये चरस, त्यानंतर एम डी आणि गांजा असे विक्री करणाऱ्या आपण चार जणांना ताब्यात घेतलेला आहे. पहिली जी कारवाई केली ती मानपाडा हद्दीमध्ये केलेली आहे. मानपाडा हद्दीमध्ये एम डी विकणाऱ्याला आपण ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून एम डी आपण जप्त केलेला आहे. त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा अ, गांजा विक्री करणाऱ्या या इसमाला आपण ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. नंतर डोंबिवलीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघं जण आहेत त्यांना सुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे. आणि याचा एकूण अ, सदर याच्यामध्ये अ, मुद्देमाल जो आहे एम डी असेल, चरस असेल आणि गांजा असेल असंही ती चौघांकडून रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये अ, आरोपींची अ, जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे, अ, तो राहणारा नांदिवलीचा आहे, मानपाडा पोलीस स्टेशन त्याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अ, गुन्ह्यामध्ये अ, शंकर महादेव गिरी हा राहणारा बीडचा आहे, आष्टीचा, त्याला त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यानंतर डोंबिवलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे अ, राहणार डोंबिवली आणि अमन वीरेंद्र गुप्ता राहणार डोंबिवली या दोघांना त्यामध्ये अटक केली आहे. सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक अ, जे परिमंडळ स्तरावरती नेमलेलं आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या मदतीने केलेलं आहे. याच्यामध्ये P S I Prashant a, Chavan, police Naik Shantaram Kasbe, police शिपाई गौतम जाधव आणि पोलीस शिपाई राजेंद्र सोनवणे, त्याचप्रमाणे डोंबिवली पोलीस स्टेशनचे senior P I Jawadwad, A P I Kokare, Manpada police स्टेशनचे P I Gund, A P I Ralewal, त्यानंतर बाजारपेठचे पी आय डुकले आणि ए पी I Rathod यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे. आणि आता जानेवारीपासून आत्तापर्यंतच्या टोटल आपण तेरा गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण अ, कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत. धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.